दशम हिंदकेसरी बकासुर या बैलाचं सगळ्यात आवडतं मैदान कोणतं असेल तर नक्कीच आपण सांगूया. कारण तुम्ही बघताय एक टॉपचे मैदान जर म्हटली तर पुसेगाव आणि पेडगाव एक सगळ्यांच्या मनातलं मैदान पुसेगाव आणि पेडगाव. तुम्हाला माहिती आहे बकासुर आणि सोनारपाड्याचा सोन्या तिथं हिंद केसरी झालेले. बकासुर पहिल्यांदाच तिथं तुम्ही बघितलं, लहानच होता, चर्चेत पण नव्हता, मोठा सोन्या तेवढं माहीत होतं. परंतु बकासूरला सोन्यासोबत ज्यावेळेस पळाले आणि तिथून पुसेगावपासून बकासूरची ओळख निर्माण झाली. आणि नंतर तुम्ही बघितलं रुस्तम हिंद केसरीचा किताब, पेडगावचा किताब. नक्कीच पुसेगाव, नक्कीच पुसेगाव का पेडगाव एक गोंधळच उडलाय मनामध्ये. कारण तुम्हाला माहिती आहे पुसेगावमध्ये पण त्यानं तेवढंच राज केलंय आणि पेडगावमध्ये पण त्यानं दाखवून दिलंय की दोन दिवसात दोन वेळा हिंद केसरी हा एकमेव बकासूरच होऊ शकतो, कोणीच होऊ शकत नाही. कारण तुम्ही बघितलं आदल्या दिवशी तो पळाला छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि दुसऱ्या दिवशी पळाला एक्कासोबत आणि तिथं एक नंबर, लखनसोबत एक नंबर आणि एक्कासोबत एक नंबर. तुम्ही बघितलं पेडगाव पण लकी आणि पुसेगाव पण लकीच. नक्कीच या दोन्हीमध्ये कॉम्प्रोमाइज काय करू शकतो आपण. बकासुर असं वाटतंय की माझ्या मनात तर वाटतंय कारण पुसेगावच. कारण तुम्ही बघितलं, कारण पुसेगावचं चा गुलाल मिळवणं एवढं सहजासहजी कोणाच्या बी नशिबात नाही. आणि ज्याच्या ज्या नशिबात तो गुलाल असतो तो कायम गुलालामध्ये असतो. तुम्ही बघितलंय, मला तर वाटतंय बकासूरचं आवडतं मैदान हे पुसेगावच आहे. जर तुम्हाला जर माहीत असेल तर हा बकासुर तिथंच पळतो, तर तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो.